Relax, relax. M R I
पाच पाच एक महिने गेले.
बस. इथे दुखतंय का आपलं? ओके. हा पाय दुखतो का हा पाय दुखतो जास्त?
हा, या बाजूला.
इथे दुखलं का आपलं? फोल्ड करा पाय थोडासा. हे बाई ना दुखतंय, भयंकर दुखतंय. दुखते का? काय पेन किलर खायले का आजकाल?
नाही.
नाही. सरळ झोपा, सरळ. आता मी काय सांगतो ते नाही. आता मी तुमचं जाऊन काय एम आर I बघितला नाही, बरोबर. आता तुमच्या कमरामध्ये तुमच्या कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे, एल फोर फाय आणि एल फाय. म्हणजे त्या ठिकाणी वरची डिस्क असते, मणका असतो वरून खाली सरळ, त्याला कमीत कमी पाच ते आठ वर्ष झाले कमीत कमी. म्हणजे याच्या तुम्हाला सहा महिने, बारा महिने किंवा दोन वर्षाच्या आत जास्त त्रास होतोय. पण त्याच्या आधी तीन ते पाच वर्ष आधी कधी तरी कमरावर पडले, झटका बसला, पण त्याच्या आधी कमरामध्ये फक्त यांना टिच भरायचं, चमक भरायचं. पण त्याच्यावरती तुम्ही गोळी औषध घेतलं, मेडिसिन घेतलं, चोळचाळ केली, शेकवलं की कमी व्हायचं. म्हणजे ती कमराची जी चमक आहे कमी होऊन जाईल. पण आता एवढ्यात काय झालं, त्याची जी चमक आहे ती कमी नाही होते. म्हणजे गोळी जरी खाल्ली त्याचं काही कमी होत नाही, मेडिसिन जरी घेतलं कमी होते. पण त्याचं कारण काय की तिची जी डिस्क आहे ती वरून आत्ता खाली सरकली, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज आहे म्हणजे गादी आहे ती बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे कमरा बसून ती जी सायटिका नावाची नस असते ती कमराला, खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला कनेक्ट असते. म्हणून याचा कमरा बसून पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, बळ लागणार, हो की नाही? जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्यावर बसता येणार नाही.
चालतच दोन पाया पण बसता येत.
हे तुम्ही मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतो. खरं खोटं आहे? बरोबर. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याला second stage, first stage, second स्टेजवरती बरेच डॉक्टर मेडिसिन देतात. थर्ड स्टेजच्या पुढं डॉक्टर पेशंटला ऑपरेशन सांगतात. ऑपरेशनमध्ये काय करतात, ती बाहेर डिस्क खाली येते, बाहेर आलेली गादी असते कट केली जाते, बाहेर येते असते ना ती गादी कट करतात. पण ते त्याच्यामध्ये पण दोन तीन प्रकार. फर्स्ट पहिल्या प्रकारामध्ये लेझरने ऑपरेशन केलं जातं, म्हणजे लेझरने ती गादी कट केली जाते. दुसरं ओपन सर्जरी करून ती गादी कट केली जाते. तिसऱ्या प्रकारात प्रमाण जास्तच आहे, डिस्क बऱ्यापैकी खाली आहे, तर डिस्क पोझिशनला नेऊन त्याला प्लेट मारून स्क्रू वगैरे मारले जातात डिस्कला, तेव्हा ती डिस्क पोझिशनला जाते. पण पहिल्या ज्या दोन ऑपरेशनमध्ये फक्त गादी कट केली जाते, डिस्क सेट नाही करतात. तुमचं पहिल्या ह्याच्यात. आता तुमचा जो आजार आहे, जसा एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, हा मणक्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत. पण त्याच्यासाठी काही नियम असतात. मी सांगितलेले नियम जर तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवले, तुम्ही माझी दहा दिवसाची प्रोसेस केली, त्याच्याने तुम्हाला मरेपर्यंत हा त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. पण तुम्ही मी सांगितलेल्या नियमात नाही राहिले, पुढच्या पंधरा दिवसात त्रास होईल याची पण माझी गॅरंटी. समज.
आता जे नियम पत्ते मी सांगतो ते आयुष्यभर लक्षात ठेवायचे. याला म्हणतात सायटिका. आता डॉक्टरांनी मी जे सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
बरोबर.
मणका सरकलेला, गादी सरक. मी तर तुमचा एम आर I बघितला का? नाही बघितलं. डिस्क सरकती, गादी सरक. आता हे जर तुम्ही माझ्याकडे आले असेल, तुम्हाला एम आर I दाखवाय का? हा एम आर I करायची गरज पडली नसते. डॉक्टरांचं नाव नका घेऊ आता, ठीक आहे. आता हो. हा जो स्पायनल कॉर्ड आहे तर याच्यामध्ये हे बघा, L four five L five S मध्ये प्रॉब्लेम. इथली जी गादी आहे ती सरकली थोडीशी, दिसतंय तुम्हाला? हे आ- माझ्या आधी तुम्हाला डॉक्टरांनी सगळं सांगितलं सांगितलं का? आता याला नियम आणि पथ्य आहे. नियम म्हणजे काय? याला पुढे पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन नाही उचलता येत. जर उचलायचं आहे तर कमरेचा याला बेल्ट येतो, तो बेल्ट लावूनच वजन उचलायचं, वाकून काम करायचं. दुसरं, याला पालथं झोपायचं नाही. थोडे दिवस गुडघ्यावर बसणं, मांडी घालणं टाळायचं.
तीन वर्षापासून मांडीच घालत नाही, होतच नाही घालणं.
ठीक आहे, पण प्रॉपर ट्रीटमेंट नाही झाली ना, म्हणून तो प्रकार आहे. नंतर तुम्हाला तीन महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू चालणार आहे. दुसरं, अं, पालथं झोपायचं, जाड गादी जाड झोप्यावर बसायचं झोपायचं, तीस डिग्रीत बसायचं झोपायचं. तीस डिग्री म्हणजे कसं, खुर्ची बसली, पाय लांब करून खुर्चीवर टेबलावर ठेवून खुर्ची ठेवून बऱ्याच खाली बसतात, लांब पाय करून बसतात, तसं ह्या आजाराला चालत. दुसरं, उशा दोन दोन घेणं चालत. दुसरं, आंबट वातड गॅस असेल ते पित्त होईल या गोष्टी चालणार नाही, समजलं? जड अन्न चालणार नाही थोडे दिवस. हां, थोडे दिवस, जवळजवळ दोन तीन महिने. नंतर हळूहळू जशी तुमची जखम आतमध्ये बरी होते, इंजुरी बरी होते, नंतर चालतं. दुसरं, अं, वाकून जास्त काम करणं, वाकून जास्त वजन उचलणं चालणार नाही. वेळ लावून, कमराचा बेल्ट लावून सगळ्या गोष्टी चालेल. आता या गोष्टी तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवायचं. याच्यापैकी मी तुम्हाला जर रेकॉर्डिंग करून दिलं नसतं, किती लक्षात राहिलं असतं सांगा? नसतं राहिलं. म्हणून हे तुम्हाला रेकॉर्डिंग करून दिलं जातं, लक्षात ठेवायचं असतं. फालतू झोपा. हात खाली. एवढं आजपर्यंत एवढं स्पष्ट किती डॉक्टरांनी सांगितलं?
नाही.
कोणीच सांगितलं नाही. हे जर तुम्ही माझ्याकडे आले असते तर या खर्चामध्ये तुम्ही बरे बरी केली असते.
आम्हाला माहित नव्हतं. तुमच्याकडे ते काळे येते ना, ती म्हण झाली बघा त्यांची ट्रीटमेंट.
एकदा आलतो तू हा, बरोबर.
त्यांच्या जाऊबाईने सांगितलं.
आधी नव्हतं माहिती, एवढं जवळ असून.
नाही. मलाच माहित नव्हतं मी आले.
पाठीला सोडा. हा तर दिसतच नाही कोणाला. लूज.
कशी होती? माइंड सगळं करा अशी खालचं पाय सरळ, वरचा फोल्ड, रिलॅक्स. पाय इकडे इकडे डोकं करा अशी. खालचं पाय सरळ. आणि सगळ्यात महत्त्वाचा हाडाचा आजार हा एकदा लागला तो मरेपर्यंत, मग सांगितलं ऐंशी टक्के रिकवर करून द्या, वीस टक्के हा मरेपर्यंत असतो. तो राहत नाही शक्यतो, वीस टक्के पण राहत नाही, पण तुमच्या डोक्यात टाकलं जातं. आणि तुम्ही जो वीस टक्के विसरले ते परत चुकीची चुका करायला लागतात. तुम्ही परत चुका केल्या की दुखणं परत वाढतं. म्हणून ते नस राहत नाही तरी तुमच्या डोक्यात टाकलं जातं, नाही तर तुम्ही परत चुका करणार, परत दुखणं वाढतं. असं रिलॅक्स.